मनोज जरांगे पाटील यांना मुंबईतल्या आंदोलनासाठी परवानगी देऊ नका अशी मागणी ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी केली आहे आणि या संदर्भात त्यांनी गृहमंत्रालयाला पत्र दिलंय. आझाद मैदान पोलीस स्थानकात तक्रारही दाखल केली आहे. जरांगे यांची त्यांच्या आंदोलनांमधील गुन्हेगारी पार्श्वभूमी लक्षात घेता मुंबईतील शासकीय मालमत्तांचं नुकसान होऊ शकतं असं सदावर्तेंचं म्हणणं आहे. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडून घेऊया. देवेंद्र, एकीकडे याचिका कोर्टात, दुसरीकडे आता सदावर्ते म्हणतायत की अशा परवानगीच देऊ नका, काय अधिकची माहिती आहे?
आपल्याला माहिती आहे की मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला घेऊन किंवा ओबीसी मधून ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीला घेऊन मनोज जरांगे पाटील जे आहेत ते आंदोलन करतात आणि 20 तारखेनंतर ते मुंबईकडे येतात आहे. मात्र मुंबईमध्ये त्यांना कुठल्याही स्वरूपात परवानगी देऊ नये अशा पद्धतीचं पत्र जे आहे ते ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी संबंधित पोलीस यंत्रणा यांना दिलेलं आहे आणि त्यांची भूमिका आपल्याला माहिती आहे सदावर्ते यांची पूर्वीपासून मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधाची राहिलेली आहे आणि ज्या पद्धतीने मनोज जरांगे पाटील आक्रमक भाषा करत मुंबईमध्ये आंदोलनासाठी येतात आहे या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांना परवानगी देऊ नये अशा पद्धतीचं पत्र सदावर्ते यांनी दिलेलं आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद देवेंद्र तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.